तर विक्रांत प्रियंका व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातलं रस्साचं वा वांग, रस्सा वांग करणार आहोत. तर त्यासाठी मी ही आमच्या शेतातली ताजी ताजी वांगी घेतलेली आहे, चिरून स्वच्छ आळ्या वगैरे बघून, आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. इथे तुम्ही बघू शकता थोडं खोबरं आहे, लसूण, कोथिंबीर, कांदा, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ भाजलेले आहेत. हे सगळं आपल्याला एकत्र मिश्रित म्हणजे मिक्स मिक्सरला लावून घ्यायचं. फक्त कांदा आपल्याला कच्चा वाटणामध्ये घालायचा आहे. तीळ मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे वाटण तयार करूया आणि मग नंतर तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता इथं माझं वाटण तयार झालेलं आहे. इथं एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आता ह्याच्यात आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. ह्याच्यातच आपल्याला हे घरगुती काळं तिखट घालणार आहे मी, आपल्या आपल्याला जेवढं तिखट लागतं ना त्याच्यानुसार. आणि हे मी घरकुल मसाला छोटा पॅक टाकते, अर्धा पॅक टाकते. तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं तेल घालून हे मिश्रण मिक्स करायचं. स्त्री लहान असल्यामुळं मी तिखट हे भरणार नाही, आजी भरणार आहे वांग्यामध्ये, कारण त्याला मला भरवावं लागतं, घ्यावं लागतं, त्यामुळे त्याच्या अंगाची आग होऊ शकते. म्हणून मग मी आजीकडून हे भरून घेणार आहे वांग्यामध्ये मसाला. आणि इथं मी कढईमध्ये तेल टाकून तेल तापत ठेवलंय. आता याच्यात आपल्याला जिरी, मोहरी आणि हळदीची फोडणी देऊन ही वांगी सोडायची आणि थोडीशी परतवून त्याच्यात आपल्याला जेवढं रस्सा ठेवायचा तेवढं पाणी ओतायचं आणि चांगली भाजी शिजू द्यायची. झाली भाजी. आपण अशा पद्धतीने करून बघा, कच्चा कांदा वाटणामध्ये घालून टेस्ट बघा खूप छान लागते. आता ही आजी वांगी भरते, इकडे मी तेल पण तापत ठेवले आणि मी इकडे आता जिरे मोहरीची याला फोडणी घालणार आहे.
काय बोलू?
काय करते आजी तू? ती ती काय करते जर
वांग भरती, वांग्यात मसाला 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 भरते.
भर की चांगलं कसा मस्त ठसून भर की जरा ठसून. हा झाले का? आता ह्याच्यात मी पहिल्यांदा तेल तापले आपलं, जिरे टाकून घेऊया.
झाले.
जिरे फुलली चांगली, मोहरी टाकून घेऊया, मोहरी पण फुलली आहे.
ठासून भरते.
आणि ह्याच्यात मी हळद टाकून घेतली. आता मी ह्याच्यात वांगी सोडणार आहे. आता बघा वा वांगी सोडल्यावरती ते बघा
दे आता.
अशी वांगी सोडून घेणार आहे.
पाणी देऊ का थोडं?
हा घे.
हे परतून घ्यायचं, नंतर मग कच्चा मसाला वरून सोडायचा. आता हा राहिलेला मसाला मी टाकून घेते याच्यामध्ये. हा राहिलेला मसाला मी टाकला. आपला मसाला आणि वांगी परतून झालेली आहेत. आता मी जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. बघा आता मस्त शिजून द्यायची आहे मंद आचेवरती. एक दहा ते पंधरा मिनिटात भाजी आपली तयार. थोडंसं वांग शिजायला मी थोडं अजून पाणी घालते.
कोथिंबीर.
कोथिंबीर घालते, बारीक चिरून टाकणार आहे. मस्त आता आपण शिजून देऊया मंद आचेवरती वांग. इतकं टेस्टी लागतं नाही, कारण आपण कच्चा कांदा घातलेला असतो. तो कच्चा कांदा पूर्ण या रश्श्याबरोबर वांग्याबरोबर शिजून जातो आणि मस्त मग त्या रश्श्यामध्ये त्याचा अर्क उतरतो. तर दाखवते मी शिजल्यावरती. आता भाजी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करूया आणि इथे चपात्या लाटून घेऊया. तुम्ही भाजी बघू शकता, अजून उखळली पण नाही भाजी, पण असा तर्री आणि अशी मस्त त्या तिळाचा वगैरे असा स्मेल येतोय आणि अशी तरी बाद झालेली आहे भाजी मस्त. आणि काल मी तुम्हाला एक सुकं वांग टाकलेलं, काळं वांग ह्याच्या लोखंडी कढईतलं, तर त्याला प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरताय तुम्ही. कमेंट करा कारण आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका प्लीज, तुम्ही लाईक करायला विसरू नका, कारण आपण.